नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज अवघ्या महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस पडला ठिकठिकाणी. तुम्ही टेलिव्हिजनवरनं, सोशल मीडियावरनं सगळ्या बातम्या पाहिल्या असतील, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती पुनरुक्ती करत नाही मी. मुंबईमध्ये साधारणतः दोनशे साठ मिमी प मिलीमीटरपासून ते तीनशे पंधरा वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडला. अतिशय कमी वेळेत, म्हणजे काल मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढला, तो सकाळपर्यंत चालू होता आणि त्यामुळे मुंबई पूर्णपणे अस्ताव्यस्त झाली, कोलमडून पडली. रेल्वे ट्रॅक्सवरती पाणी साचलं, रेल्वे रुळांवरती पाणी साचल्यामुळे आणि रेल्वे बंद पडल्यामुळे अनेक अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या. मग अमोल मिटकरी जे आमदार आहेत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आणि त्याच गटाचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हेच रेल्वेमध्ये अडकून पडले आणि त्यांना खाली उतरवून मग यावं लागलं. म्हणजे ज्यांनी मदत आणि पुनर्वसन करायचं तेच अडकून पडले. हसन मुश्रीफ अडकून पडले आणि मग त्यांनी खाजगी गाडी केली आणि मग ते मुंबईमध्ये आले, कल्याणहून मुंबईला आले. पण सगळ्यांना गाड्या मिळत नाहीत, परवडत नाहीत, प्रायव्हेट टॅक्सीज परवडत नाही सगळ्यांना, सगळ्यांच्या सेवेला गाड्या येत नाहीत, पोलीस येत नाहीत, कारण सगळे आमदार नसतात, सगळे मंत्री नसतात. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सामान्य माणसाची अक्षरशः दैना झाली, हाल अपेष्टा झाल्या त्याच्या. म्हणजे एक तर कुर्ला, सायन त्या परिसरामध्ये रेल्वे रुळांवरनं ठिकठिकाणी रुळांवरनं चालत जात होते. समजा मा मागून गाडी आली तर खाली उतरायचं, पुन्हा रुळांवर यायचं. रूळ अत्यंत निसरडे असतात, गलिच्छ असतात आणि त्या रुळांवरनं चालण्याची मुंबईकरांना वर्षानुवर्ष पावसामध्ये सवय आहे. शिवाय मुंबईमध्ये अनेक गटारं उघडी असतात तरीसुद्धा धोका पत्करून चालायला लागतं, कमरेपर्यंतच्या पाण्यातनं जायला लागतं. अनेक झोपडपट्ट्यांमध्ये, चाळींमध्ये, आत घरामध्ये पाणी शिरलं आणि लोकांचे अक्षरशः हाल झाले. मग हे सगळं बातम्या येत असताना शाळा, मुंबई महानगरपालिकेने सांगितले की शाळा कॉलेज बंद आहेत, पण पण तो हे उशिरा घोषणा झाल्यामुळे अनेक मुलं शाळेत गेलेली होती ऑलरेडी, त्यांना नंतर कळालं ते, त्यामुळे त्यांच्या पालकांची पालकांचं टेन्शन वाढलं. हे सगळे नेहमीचे हाल आहेत, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. मुद्दा असा आहे की यावेळी मुंबई तुंबणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं होतं. ते तुम्हाला आठवत असेल तर नाले सफाईचं काम बघायला गेले होते तेव्हा रेड कार्पेट, लाल गालीचा अंथरला होता त्यांच्या पुढे आणि मग नाले सफाईचं काम त्यांनी पाहिलं आणि सांगितलं काही नाही, सगळं नाले सफाईचं काम झालेलं आहे, काही आता प्रॉब्लेम नाही म्हणून.
मुंबईमधल्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी असंच सांगितलं. प्रत्यक्षात काय झालं की नाले सफाईचं काम झालेलंच नाही आहे, जे झालंय ते नीट झालं नाही आहे आणि चाळीस टक्केच काम झालंय असं खुद्द आशिष शेलार जे माजी मंत्री आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांनी अनेक वर्ष काम केले, जे आमदार आहेत आणि जे नेहमी अभ्यासपूर्ण पद्धतीने व्यक्त होतात आणि ते भाजपचे नेते आहेत, त्या भाजपच्या नेत्यांनीच सांगितलं की काम झालेलं नाही म्हणून. आणि मी सांगितलं होतं की काम झालेलं नाही म्हणून एकतीस मे आणि एकतीस मे नेहमीची डेडलाईन असते. आता यावेळी ही डेडलाईन पुढे ढकलण्यात आली, जूनमध्ये जूनपर्यंत वाढवण्यात आली. ॲक्च्युली एकतीस मेपर्यंत पूर्ण पा कामं व्हायला पाहिजे, पण झालेलीच नाही ते कामं आणि चाळीस टक्केच कामं झालेली आहेत. तेव्हा ते म्हणाले की नालेसफाईचे जे आकडेवारी हे म्हणाले ते रतन खत्रीचे मट मटक्याचे आकडे असतात तशा प्रकारे आकड्यांची फेकाफेक केलेली, धुळफेक केली कंत्राटदारांनी, फे फसवणूक केलेली आहे असं आशिष शेलार स्वतः म्हणाले. म्हणजे त्यांनी थेटपणे सरकारवरतीच, म्हणजे शिंदे मुख्यमंत्री शिंदेंवरतीच एक प्रकारे हल्लाबोल केला. आता त्याला शिंदे यांनी उत्तर काय दिलं की ते म्हणाले की ही काही राजकारण करण्याची वेळ नाही म्हणून शिंदे म्हणाले. म्हणजे एक आशिष शेलारांनाच त्यांनी अप्रत्यक्षपणे उत्तर दिलं की आता अडचण असताना तुम्ही कशाला आमच्यावरती टीका करताय, तुम्ही आमचा मित्रपक्ष आहात, वडील भाऊ आहात. आणि कालच म्हणजे महायुतीच्या बैठकीमध्ये मी तीन पक्ष एकत्र आले होते, काल नाही शनिवारी षण्मुखानंदामधल्या मेळाव्यात सगळ्या नेत्यांनी, तिन्ही नेत्यांनी सांगितलं होतं की जाहीरपणे बोलू नका, निदान प्रवक्त्यांनी बोलू नका, नेत्यांनी बोलू नका एकमेकाच्या विरोधात. आणि एकमेकाच्या विरोधात दोन दिवसानंतरच बोलले. आशिष शेलार थेट एक प्रकारे मुख्यमंत्र्यांवरतीच त्यांनी हल्ला केला. आता बघा, मुंबईमध्ये तीनशे नऊ नाले आहेत, मोठे नाले, चार नद्या आहेत, तुम्हाला मिठी वगैरे माहितीच आहे. दोनशे नव्वद किलोमीटर हा सगळा मार्ग आहे. पाचशे आठ छोटे नाले, सहाशे पाच किलोमीटर त्यांचा लेंथ आहे. शिवाय रस्त्यावरचे छोटे नाले आहेत. आता मी तुम्हाला एक सांगितलं की ही नाले सफाई तर झालेली नाहीच आहे. स्वतः आशिष शेलारांनी अगोदर सुद्धा सांगितलं होतं आणि आजही सांगितलं, त्यांनी हल्लाबोल केला. आणि मुख्यमंत्री म्हणाले की बघा मुख्यमंत्री, मी काम करणार मुख्यमंत्री, मी ते म्हणतातच मी हे गतिमान सरकार आहे, हे काम करणार सरकार आहे, हे लोकात जाणारं सरकार आहे, चोवीस तास मी लोकांच्या सेवेमध्ये असतो, सतरा सतरा अठरा अठरा तास वीस वीस तास काम करतो. मोदी ज्या पद्धतीने म्हणतात की मी रात्री उशिरापर्यंत काम करतो, तसंच शिंदे म्हणतात की मी उशिरापर्यंत काम करतो, माझं संपूर्ण जीवनच लोकसेवेला वाहिलेलं आहे. आता हे त्यांनी लोकसेवेला वाहिलेलं असल्यामुळे ते मुंबई आपत्कालीन विभागात, मुंबई महानगरपालिकेच्या क कंट्रोल रूममध्ये आपत्कालीन विभागात गेले आणि त्यांनी सगळी पाहणी केली. आता या ज्या बातम्या आहेत ते संपूर्ण मोदी गोदी मीडिया असल्यामुळे लोकांच्या नेमका काय समस्या आहेत, लोकांचे हाल कसे होत आहेत त्यावरती फोकस केलाच नाही मीडियाने असं म्हणत नाही मी, पण त्यावरती फोकस पाहिजे. त्याच्या उलट आता काय झाले, गेले दहा वर्षामध्ये मोदी पर्व सुरू झाल्यापासून ते राज्यामध्ये राज्य सरकारचा हाच फॉर्म्युला आहे की प्रथम आपण म्हणजे सरकारने काय केलं, सरकारने कशी सोय केली. आता मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील बाय त्यांचा बाईट त्यांनी दाखवलं की बघा, आणि ते म्हणाले की मी सतत लोकांमध्येच मी लोक काम करणार माणूस आहे. आता आज त्यांनी काम नेमकं कशा प्रकारे केलं, मी तुम्हाला सांगतो की मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी हवामान खात्याने इशारा दिला होता की मुंबईत आणि इतरत्र तुफान पाऊस पडणार, तो अंदाज खरा ठरला. मग मदत आणि पुनर्वसन मंत्री अशा वेळी मुंबईमध्ये असणं आवश्यक होतं. मुंबईमधनं सगळ्या राज्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी, फक्त मुंबईवर लक्ष ठेवावं असं मी म्हणत नाही, पण ते कसे काय गेले तिकडे? आणि मग रेल्वेमध्ये अडकून पडण्याचं म्हणजे साधारण सा कुठल्याही माणसाला कळेल की या याच्यामध्ये रेल रेल्वे थेट गाड्या नेहमीच अडकून पडतात, खोळंबा होतो, त्यांचा प्रॉब्लेम होतो. आणि जर तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राची सेवा करायची असेल तर तुम्ही मोबाईलवरनं कॉन्टॅक्ट ठेवू शकता, पण तुम्ही फील्डवरती असाल किंवा म मंत्रालयामध्ये कंट्रोल रूममध्ये असाल, तुम्ही इथं ज्या अधिकारी असतात सोबत आणि तुम्हाला जास्त माहिती मिळते आणि जास्त पद्धतीने तुम्ही मदत करू शकता. पण मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनाच हे जर कळत नसेल आणि त्याच्या उलट ते सांगत असेल की बघा मी सुद्धा मला काही अडचणीचा काही प्रॉब्लेम नाही, मी अडचणीमधनं पुढे जातो, मी कसं संकटाला तोंड देतो, हे केवळ इमेज एक तयार करायची स्वतःची, टेलिव्हिजनच्या माध्यमातून सोशल मीडियातून काहीतरी आपण करतोय असं दाखवायचं, आपली एक इमेज प्रोजेक्ट करायची, प्रत्यक्षात काम होत नाही. मुख्यमंत्री जर तिथे आले असते आले असेल कंट्रोल रूममध्ये, चांगली गोष्ट, पण त्यांचं कामच आहे ते सुपरवाय सुपरवाईज करणं, देखरेख करणं. त्यांनी तिथे न येता सुद्धा मंत्रालयातनं सुद्धा करता आलं असतं, पण मी काहीतरी करतो आहे असं दाखवायचं. आता जर तुम्ही काही केलं असेल असं दाखवाय न न दाखवता, देखावा न करता तुम्ही काम जर केलं असतं तर नालेसफाईची कामं शंभर टक्के आणि नव्वद टक्के तरी झाली असती. तुम्ही नालेसफाईचं जी कंत्राटं आहे त्याची रक्कम इतकी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. म्हणजे रवी राजा जे माजी विरोधी पक्षनेते आहेत महानगरपालिकेतले आणि अतिशय चांगले प्रभावी विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना म्हटलं जातं, तर त्यांनी काहीतरी सांगितलं की एकशे शंभर एकशे वीस कोटीचं कंत्राट होतं नालेसफाईचं असायचं, त्या ते एकशे एकदम दोनशे साठ कोटी दोनशे साठ कोटी रुपयांचं कंत्राट अजून असे फडतूस कामं करता तुम्ही कंत्राटदार, आणि मग कठोर कारवाई करू असे घोषणा करतात, पुढच्या वेळी तेच होणार. आता हे एवढे पैसे जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला देता तेव्हा ते फक्त कॉन्ट्रॅक्टरला मिळतात का? इतर कोणाला काही मिळत नाही. म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असण्याची दाट शंका आहे आणि विरोधी पक्षाने आरोपच केला आहे तसा तो.
आता प्रशासक आहे आत्ता, म्हणजे पालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्तांची सत्ता मुंबई महानगरपालिकेत, कारण अनेक महानगरपालिकांच्या पुणे, नाशिक, मुंबई, कोल्हापूर सगळीकडे प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत. आणि नगरसेवकच नग कारण ती टर्म संपली आहे त्यांची आणि निवडणुकाच घेतल्या नाही त्यांनी. निवडणुका न घेतल्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आदित्य ठाकरे यांनी अतिशय योग्य पॉईंट उपस्थित केला. ते असं म्हणाले की नगरसेवकच नसल्यामुळे जो फीडबॅक मिळतो, शेवटी कुठल्याही पक्षाचा असे ना का, अगदी शिंदे गटाचा असेल, भाजपचा असेल, कोणाचाही असेल, त्या नगरसेवकांना त्या ठिकाणच्या लोकांच्या समस्या कळतात. ते सांगतात की इथे बाबा नालेसफाई झाली नाही, तिथे रस्त्यावरती खड्डे आहेत, ते जीवघेणे खड्डे आहेत, तिथे गटाराची झाकणं नाही आहेत. या समस्या सांगून मग नगरसेवकाच्या मार्फत प्रेशर आणून ती कामं होतात. आता नगरसेवकच नाही ना, आणि त्यामुळे अधिकारी अक्षरशः मनमानी चालू आहे अधिकाऱ्यांची. आणि अधिकाऱ्यांवरती नजर कोणाची असते तर प्रश मंत्रालयातून असते. आणि आता या म्हणजे नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडेच आहे. मुख्यमंत्री सगळीकडे लक्ष देतात आणि मुख्यमंत्र्यांना कुठे लक्ष ठेवायचं असतं एकनाथ शिंदेना हे बरोबर माहिती. आता आशिष शेलार बोलताना असं म्हणाले की बघा, ही कामं काही झाली नाहीत नालेसफाईची, पण पंचवीस वर्ष उबाठा सेनेचं राज्य होतं तेव्हा काहीच झालं नाही म्हणाले, त्यांनी काही कामच केली नाही मूलभूत. म्हणजे जी पाणी पाण्याचा निचरा व्हावा म्हणून जी काही कामं करायची असतात, पाणी साचू नये, वॉटर लागून होऊ नये म्हणून जे काही पंपिंग स्टेशन वगैरेची कामं ती यांनी केलीच नाही. एवढंच नव्हे तर म्हणजे आता बघा की पंचवीस वर्ष जर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता होती, भाजपसोबत बरोबर होतं ना त्यावेळी, भाजप बरोबर होतं. आणि मी तुम्हाला सांगतो की भाजप आणि शिवसेना एकत्र म्हणजे एक एकसंध शिवसेना असताना मनसे विरोधी पक्ष म्हणून होता. आणि मनसेचं म्हणणं असं होतं की तुम्ही दोघं एकत्र आहात आणि कारभार तुमचा तुमच्या याच्यामध्ये गैरकारभार चालू आहे असं मनसे म्हणत होते तेव्हा. मनसेचे नगरसेवक किंवा माजी नग नगरसेवक हे तेव्हा अशी टीका करत होती जाहीरपणे की तुम्ही दोघं एकत्रपणे जेव्हा एक काम करत होता तेव्हा काम नीट केलं नाही तुम्ही. आणि आज मनसे भाजपच्या जवळ गेलेली आहे, शिवसेना फुटलेली आहे आणि उद्धव ठाकरे बाजूला झाले, तर उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंचीच ही सगळी जबाबदारी असं सांगितलं जात आहे. पण एकत्रपणे सत्तेमध्ये होते दोन्ही पक्ष हे लक्षात घेतलं पाहिजे. शिवसेना आणि शिवसेना एकसंध होती, म्हणजे शिंदे स्वतः त्याच्यामध्ये होते, शिंदे गट होता त्याच्यामध्ये. म्हणजे जर शेलारांना ती टीका करायची असेल ती तिने स्वतः स्वतःच्या पक्षावर ती टीका केली, कारण पंचवीस वर्ष महानगरपालिकेत भाजप शिवसेनेची संयुक्त सत्ता होती.
समित्या वाटून दिलेल्या होत्या, सुधार समित्या, शिक्षण समित्या, आणि भ्रष्टाचार जर झाला असेल तेव्हा तर तो फक्त शिवसेनेच्या माती फोडून चालणार नाही. त्यावेळी भाजपसुद्धा भागीमध्ये होता आणि अनेक भूखंड भाजपच्या नेत्यांनी सुद्धा हडप केलेत असा आरोप नवाब मलिकांनी केला. आणि जे नवाब मलिक आज भाजपच्या मांडीला, महायुतीच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. बघा काय म्हणजे कशा प्रकारच्या विसंगती तयार होतात बघा. होर्डिंग पडल्यानंतर दुर्घटना झाली, उद्धव ठाकरे जबाबदार. कुठेही काहीही म्हणजे पूल पडला उद्धव ठाकरे जबाबदार, इमारत पडली उद्धव ठाकरे जबाबदार, खड्डे आहेत उद्धव ठाकरे जबाबदार. आता हे म्हणत होते की सगळे खड्डे आम्ही बुजवणार एका वर्षात, अजिबात नाही बुजवलेले, काही बुजवले नाहीत खड्डे. कॉन्क्रिटीकरण एका वर्षात पूर्ण, एका वर्षात पूर्ण झालेलं नाही कॉन्क्रिटीकरण. म्हणजे एकनाथ शिंदेंनी दिलेली आश्वासनं पूर्ण करता आलेली नाही आहेत त्यांना. उलट पालिकेच्या ठेवी हे ठेवी ज्या आहेत नव्वद हजार कोटीच्या, त्याच्यावरती डल्ला मारतात असा आरोप होतोय यांच्यावरती. आणि तो केवळ उद्धव ठाकरेंच्या पक्ष करत नाही, तो काँग्रेसही करतोय, राष्ट्रवादीचा तोच आरोप आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा बिघडत चाललेला आहे पूर्णपणे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरामध्ये सुद्धा पाऊस आला होता. मला वाटतं तो यापेक्षा जास्त होता. या म्हणजे आ जो मुंबईत पडलेला आहे पाऊस आज किंवा काल रात्रीपासून जो दोनशे साठपासून तीनशे पन दहापर्यंत ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा पाऊस पडलेला आहे. त्याच्यापूर्वी यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि त्यापेक्षा कमी पाऊस होऊन मुंबई कोसळली आहे. बरं, दोन हजार सतरा साली अशी गोष्ट झालेली होती. दोन हजार पाचला तर मुंबईला महापूर आलेला होता तेव्हा तेव्हा तर दोघे भाजप आणि शिवसेना एकत्र सत्तेमध्ये होते तेव्हा. म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या वेळी झाल्या, जेव्हा शिवसेना भाजप राज्यामध्ये सत्तेत एकत्र होती, त्यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका मात्र त्यांनी एकमेकाच्या विरोधात लढवल्या. त्या क्षणी भाजप शिवसेनेवरती आरोप करायला लागले. आरोप त्याच्या अगोदर केले नाहीत काही आरोप. त्याच्या अगोदर काँग्रेस राष्ट्रवादी जेव्हा शिवसेना भाजपवरती आरोप करत होते ते नगरसेवक त्यांचे किंवा मनसे करत होते, तेव्हा हे दोन पक्ष एकमेकाला ब धरून होते. आणि ज्या क्षणी निवडणुका जाहीर झाल्यावर त्यांचं फा बिनसलं आणि शिवसेना भाजप एकमेकाच्या विरोधात गेल्यानंतर मग भाजपचे सगळे प्रवक्ते पोपट जे आहेत ते शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या एकसंध एकत्र एक शिवसेना होती त्याविरुद्ध बोलायला लागले.
आता काही कामं झाली नाहीत मुंबईत महाविकास आघाडी सरकारच्या काळात असं एकनाथ शिंदे म्हणतायत, त्यांचे त्यांचे सहकारी म्हणतायत, भाजपवाले म्हणतायत. एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री होते ना महाविकास आघाडीमध्ये, ती जबाबदारी कोणाची होती? त्याखेरीज तुम्हाला सांगतोय की महायुतीच्या परवा षण्मुखानंद हॉलमध्ये झालेल्या बैठकीत सारखी टीका की महाविकास आघाडी सरकारने काहीच केलं नाही, आम्ही कसा गतिमान विकास केला, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर केलं वगैरे. आणि त्या काळामध्ये अजितदादा हे अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे घरात बसलेले असं तुम्ही म्हणत होतात ना, उद्धव ठाकरे आजारी होते ना, मग सगळी कामं जर अजितदादा पवार करत होते ते तुमच्या शेजारी महायुतीच्या त्या बैठकीमध्ये षण्मुखानंद हॉलच्या हॉलच्या तुमच्या इथे बसले होते, तुम्ही त्यांना एका शब्दाने बोलत नाही की तुम्ही काय दिवे लावले त्या काळात म्हणून. आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना बोल लावला नाही, अरे तुम्हीच त्या सरकारमध्ये होतात ना. उद्धव ठाकरे आजारी असताना सगळी जबाबदारी तुमच्यावर सोपवली होती, नगरविकास खाता तुमच्याकडे होता, तुम्ही काय दिवे लावले असं फडणवीस बोलले नाही. मी या दोघांना बाजूला काढून या दोघांनी सगळे सत्तेचे सगळे लाभ मिळवले आणि सगळं खापर तिघांनी मिळून आता उद्धव ठाकरेंच्या माथ्यावरती फोडतायत. म्हणजे किती लबाड आहेत, किती चलाख आहेत ती माणसं बघा, लक्षात घ्या तुम्ही. ही लबाडी यांची ही कोणीतरी दाखवून द्यायला पाहिजे का नाही यांची लबाडी ही. अजितदादांनी एक ट्विट केलंय की मुंबईमध्ये दहा टक्के पाऊस पडलाय, सगळे सीझन सीझनल हंगामी पाऊस असतो त्यातला दहा टक्के एका दिवसात पडलाय, त्यामुळे मुंबईमध्ये असे प्रॉब्लेम झालेले आहेत, लोकां <clears throat> लोकांची समस्या निर्माण झाली, प्रवाशांची, नागरिकांची, आणि आता पायाभूत सुविधांवरती आपण भर दिला पाहिजे वगैरे असं ते म्हणतात. अरे पंधरा वर्ष अजितदादा तुम्ही लोकशाही आघाडी सरकारमध्ये सत्तेमध्ये होतात, मग तुम्ही काय केलं? आता म्हणते की मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शिंदे गटाचे काँग्रेसमधनं गेलेले एक प्रवक्ते आता म्हणतायत की जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत त्याचा कचरा याच्यामध्ये जातो आणि ती एक समस्या आहे. आता इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही काही एक दोन वर्षात सुरू झाली नाहीत, चालूच आहेत इन्फ्रास्ट्रक्चरची कामं. म्हणजे मुंबईत मेट्रो असेल, मोनो रेल्वे असेल, उड्डाण पूल असेल, रस्त्यांचं वायडनिंग असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, आणि तो जर कचरा जातो आहे तर नालेसफाईची कामं झाली नाही ठीक, त्या त्याचं काय? त्याबद्दल हे प्रवक्ते, हे जे एकनाथ शिंदे गटात जे काँग्रेसमधनं गेलेले प्रवक्ते आहेत ते शिंदे शिंदेच्या गटाला गद्दार गँग, मिंदे गट, खोके गट असं ते स्वतः चॅनलवरनं बोलत होते इतके दिवस.
बी डी डी चाली चाळींच्या पुनर्वसनाबाबत मुद्दे उपस्थित करून भाजप आणि शिंदे गटावरती तोफ डागत होते. आता त्यांनीच टोपी फिरवली आहे आणि ते आता शिंदे गटात जाऊन ते असं म्हणायला लागले की उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडी सरकारने काहीच केलं नाही. आणि त्या महाविकास आघाडीचा जो किल्ला लढवत होते ते ते आता महाविकास आघाडीचनीच काही केलं नाही असं म्हणताय. काय प्रकार चाललाय बघा तुम्ही. लोकांच्या समस्येशी या लोकांना काही देणं घेणं नाही, हे तुम्हाला सांगतो. आणि दोन हजार वीस सालची गोष्ट तुम्हाला सांगतो. दोन हजार वीस साली भाजप जेव्हा म्हणजे विरोधात होता, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस होते, त्यावेळी मुंबईमध्ये अशाच प्रकारे काही काही ठिकाणी पाणी तुंबल्यानंतर या लोकांनी उद्धव ठाकरेंवर आणि आदित्य ठाकरेंवरती तुफान टीका सुरू केली. काय दिवे लावले तुम्ही, काय काहीच केले नाही तुम्ही, मुंबई तुंबली वगैरे. आता हिंदमातामध्ये पाणी साचतं, हिंदमाता जे जंक्शन आहे तिथे, त्या ठिकाणचा प्रॉब्लेम कमी करण्याचा आदित्य ठाकरे यांनी यशस्वी प्रयत्न केला. त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी सगळं यश त्यांना मिळालं असं मी बिलकुल म्हणत नाही. तिथे प्रयत्न केला. नंतर दोन पंपिंग स्टेशन, ज्याचा आता श्रेय हे एकनाथ शिंदे घेत आहेत, ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या काळात ते काम सुरू झालं होतं पंपिंग स्टेशनचं. रेल्वेनी काही काम नीट केलं नाही त्याच्यावरती सुद्धा त्या काळामध्ये मला आठवते की उद्धव ठाकरे सरकारच्या काळात मिटिंग बोलवून रेल्वेलाही खडसावण्यात आलेलं होतं. पण आता म्हणजे तेव्हा आदित्य ठाकरे जेव्हा मंत्री होते, मुंबईचे एक पालकमंत्री होते, दोन मंत्री होते, त्यापैकी एक पालकमंत्री ते ते होते, ते स्वतः फिरून हे सगळ्या समस्या बघत होते आणि पूर्णपणे मुंबईवरती त्यांचा फोकस होता त्यावेळी. त्या समस्या कमी कशा होतील यावरती त्यांचं लक्ष होतं पूर्णपणे. संपूर्ण यश त्यांच्या काळात मिळालं असं मी बिलकुल म्हणत नाहीये, पण आज देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की जेव्हा भरती असते आणि मुंबईत एवढा पाऊस पडतो तेव्हा असं होतं, मग तेव्हा तुम्ही मात्र विरोधी पक्षनेते असताना तेव्हा तुम्हाला हे नैसर्गिक प्रकोप, भरती असणं, एका दिवसात इतका इतका कमी वेळात इतका पाऊस पडणं हे तुम्हाला आठवलं नाही देवेंद्र फडणवीस. तेव्हा तुम्ही आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंवरती टीका करत होता आणि आज मात्र असं म्हणतायत की असं म्हणजे हे साहजिक आहे, असं होतं आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा एका बाजूला असता, विरोधी पक्ष असताना तुम्ही वेगळं बोलता आणि सत्तेत असताना वेगळं बोलता. तुमचं रा पूर्णपणे वागणं हे राजकीय असतं. मी प्रत्येक पक्षाचं तुम्हाला हे सांगतो की कशा प्रकारे प्रत्येक पक्ष वागतोय. आणि असंही सांगतो मी तुम्हाला की हे मुंबईमध्ये आता एकनाथ शिंदे म्हणाले की जिथे जिथे प्रॉब्लेम होतोय तिथे तिथे आम्ही एसट्या, बसेस या यांची जास्त व्यवस्था करतोय. अशी व्यवस्था अतिशय अपुरी आणि कमी झालेली आहे. आज नाही, अनेक वर्ष ही अवस्था आहे. मुंबईमध्ये जेव्हा अशी समस्या निर्माण होते, वाहनं अडकतात, बस अडकते किंवा रेल्वे अडकते तेव्हा त्यांच्या मदतीसाठी जाणारी एन डी आर एफ ही गोष्ट वेगळी, त्याखेरीज त्यांच्या मदतीसाठी जाणारी जी यंत्रणा पाहिजे, टॅक्सीवाले जे लुबाडतात, लुटतात, रिक्षावाले लुटतात, त्यांच्यावर जो वचक पाहिजे तो कधीही नव्हता, आजही नाही आणि कालही नव्हता. ज्या लोकांना जेव्हा अडचणीच्या वेळी अनाऊन्समेंट्स नीट होत नाही रेल्वेमध्ये, रेल्वेमध्ये योग्य ती अनाऊन्समेंट होत नाही, अशा अनेक असंख्य तक्रारी आहेत. कम्युनिकेशन सिस्टीम चांगली नाही आहे आपल्याकडे. लोक जे अडकतात त्यांची बाबा त्यांची एक निवाऱ्याची व्यवस्था, त्यासाठी सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे जर रेल्वेमुळे खोळंबा होत असेल तर एस टी आणि बसेसची पुरेशी व्यवस्था होत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी कायमस्वरूपी काहीतरी यंत्रणा निर्माण केली पाहिजे. मुंबईतली नालेसफाई असे असेल, मुंबईतली मुंबईतले वाहतुकीची समस्या असेल, मुंबईतल्या तिन्ही म्हणजे रेल्वे असेल, टॅक्सी असेल, बस असेल, या सेवांमधलं कोऑर्डिनेशन असेल, माहिती देण्याची यंत्रणा असेल, या बाबतीमध्ये एक परमनंट सोल्युशन झाली पाहिजे, तोडगे निघाले पाहिजेत. आणि याबाबत मी तुम्हाला सांगतो, बहुसंख्य मंत्री जे आहेत कुठल्याही कॅबिनेटमधले, मग काँग्रेसचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, अनेक मंत्री हे मुंबईच्या बाहेरचे आहेत. ते वर्षानुवर्ष मुंबईत मंत्री किंवा नेते, आमदार बनून राहतात, पण अनेकांना मुंबईच्या समस्यांशी काहीही देणं घेणे नाही आहे. ते आपल्या गावामध्ये किंवा आपल्या मतदारसंघापुरता विचार करतात. त्यांना मुंबईच्या मुंबईमध्ये इतके वर्ष राहून सुद्धा मुंबईबद्दल त्यांना आत्मीयता वाटत नाही. मी आज बघितलं की विरोधी पक्षनेते नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, ते स काहीतरी बोलत होते, संपूर्ण राजकीय भाष्य करत होते. मुंबईतल्या समस्या पावसाच्या वेळेच्या नेमक्या कोणत्या आहेत, त्या समस्यांवरती टेक्निकल उपाय सोल्युशन्स काय के काढली पाहिजे, आपत्कालीन यंत्रणेमध्ये काय त्रुटी आहेत, त्यात काय दुरुस्ती केली पाहिजे, याबद्दल काहीही ते ठोसपणे सांगू शकत नाही. केवळ राजकीय भाष्य करणं आणि राजकीय स्वरूपाची टीका करणं. सत्ताधारी पक्ष काय म्हणणार, म्हणजे एकनाथ शिंदे म्हणतात की आत्ता ही राजकारण करण्याची वेळ नाही आहे आणि मी बघा मी फील्डवर कसा उतरलोय. आणि दुसरं वाक्य असतं त्यांचं की उद्धव ठाकरे मात्र फेसबुक लाईव्ह करतात, हे त्यांचं म्हणजे तोंडपाठ वाक्य त्यांचं. उद्धव ठाकरे यांच्या यांच्या यांच्याबद्दलचा जो त्याला काय म्हणतो आपण, एक गंड म्हणतो किंवा उद्धव ठाकरेंच्या बद्दलचा जो द्वेष आहे त्यांचा, तो बाकीच्या सगळ्या प्रश्न असते सग सगळे विषय त्याच्या वर उठून त्यांचा तो द्वेष भरलेला आहे डोक्यात. त्याच्या पलीकडे एकनाथ शिंदे काही विचारच करू शकत नाही. आणि दुसरा त्यांचा विचार असतो, काम केलं की ते लगेच प्रोजेक्ट कसं करायचं. म्हणजे मोदींप्रमाणेच इव्हेंट मॅनेजमेंट, प्रसिद्धी, जाहिरातबाजी यावरती शिंदे यांचा जास्त भर आहे. आणि ते इंडिव्हिज्युअल आपलं नेतृत्व, मी कसं काम करतो आहे हे दाखवतात. प्रत्यक्षात काय पाहिजे, धोरणं चांगली पाहिजे तुमची आणि धोरणांची अंमलबजावणी करणारी सिस्टीम तुम्ही बसवली पाहिजे. हे मागे राहून गो करण्याच्या गोष्टी आहेत या या प्रसिद्धीच्या गोष्टी नाही. प्रत्यक्ष काम, एखादं धोरण आखलं, आता नालेसफाईचं धोरण आखलं आणि मग ते ठेकेदारांवरती कारवाई कशा प्रकारची केली तर त्यांना वचक बसेल. आणि चांगले ठेकेदार, चांगले कंत्राटदार, चांगलं काम करणारे यांची सिलेक्शन प्रोसेस कशी असली पाहिजे, त्यामध्ये करप्शन असू नये यासाठी काय केलं पाहिजे, या ही पॉलिसी पॉलिसीच्या गोष्टी आहेत या. याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी मी कसं कंट्रोल रूममध्ये जातोय, मी कसं जाऊन स्वच्छता करतोय आहे. आता दुसरी उदाहरण, मुंबईमध्ये प्रदूषण प्रचंड होतं, त्यावेळी एकनाथ शिंदे रस्त्यावरती जाऊन मग ते पाण्याने रस्ते साफ करताना दाखवले. हे सगळी शोबाजी आहे. मी तुम्हाला त्यावेळीसुद्धा सांगितलं होतं, प्रदूषण मुंबईतलं धोकादायक परिस्थितीच्या पलीकडे गेलं, जेव्हा न्यायालयाने चमकावलं, लोका सामाजिक संघटनांनी चमकावलं, इशारा दिला, तेव्हा हे जागे झाले. त्याच्या अगोदर जागे झाले. म्हणजे प्रदूषण झालं ही ही जबाबदारी तुमची आहे. म्हणजे हा दोष त्यांचा आहे, एकनाथ शिंदे सरकारचा, पण तो दोष यांनी ते पाप त्यांनी केलंच नाही असं दाखवून दाखवण्यासाठी काय करतात की मी रस्त्यावरती रस्ते कसे धुतोय जाऊन पाईपनी, हे दाखवायचं, त्याची प्रसिद्धी मिळवायची. म्हणजे दोष बाजूला राहिला आणि क्रेडिट यांना मिळतं. हे आजचं तंत्र आहे राजकारणातलं. आणि मी तुम्हाला सांगतो की मुंबईमध्ये प्रदूषण कशामुळे होतं, हे वेगवेगळी बांधकामं चालू आहेत ना, उड्डाण पूल असेल समजा, हे अटल सेतूचं अनेक वर्ष काम चालू होतं, तिथे जो बांधकामाचा कचरा असतो तो उडत उडत जातो. शिवाय जे ट्रक वाळू असेल, दगडधोंडे विटा घेऊन येतात, ते कव्हर्ड नसतात. मग अशी एक सूचना देण्यात येईल की ते प्लॅस्टिक कव्हर किंवा पॅक असलं पाहिजे, त्याच्यामुळे धूळ बाहेर जाणार नाही, अशी व्यवस्था केलीच पाहिजे, नाही तर दंड करू. राजरोसपणे त्यानंतर सुद्धा आजही असे ट्रक तुम्हाला रस्त्यावरती मुंबईत दिसतात, सगळ्या महाराष्ट्रात दिसत असते. म्हणजे या सगळ्या फुकाच्या गोष्टी आहेत, बाता मारणं आहे. बाता मारण्यापलीकडे, प्रसिद्धी मिळवण्यापलीकडे आणि महाविकास आघाडीवरती सगळं खापर फोडण्याऐवजी मुंबईच्या समस्यामध्ये तुम्ही रस घेतला एकनाथ शिंदे, तर तुम्हाला मानलं मानावं लागेल. तोपर्यंत तुम्ही आज काय करताय? मुंबईची तिजोरी, करदात्यांची तिजोरी खाली करताय. सगळ्यांना मी याला ते दिलं, मी त्यांना ते दिलं, मी त्यासाठी इतके, तुमचं काय जातंय? हा आमचा पैसा आहे लोकांचा, तुम्ही तो लुटताय. वाटेल तेवढं कर्ज होऊ देत, पुढचं पुढे. मुंबई पालिकेची तिजोरी लुटायची, महाराष्ट्र सरकारची तिजोरी लुटायची, वाटेल ते वाटेल त्यांना किती द्यायचे पैसे, तुमचं काय जातंय? प्रसिद्धी मिळवायची, इव्हेंटगिरी करायची आणि नावं ठेवायची अगोदरच्या सरकारला. याच्यातनं प्रश्न सुटणार नाही. म्हणून मुंबईकरांचा शिंदे साहेब तुमच्यावर भरोसा आहे का असं मी म्हणतोय, अजिबात नाही आहे. हे लक्षात ठेवा आणि सुधारणा करा, नाहीतर मुंबईकर येत्या निवडणुकीमध्ये, पालिकाची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो, तुम्हाला हिसका दाखवतील. महाराष्ट्राची जनतासुद्धा अन्य ठिकाणी अशाच समस्या आहेत, ते सुद्धा हिसका दाखवल्याखेरीज राहणार नाहीत. एवढंच. नमस्कार.